नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण प्रगत भारतीय महिला याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मध्ययुगात स्त्रियांची स्थिती अधिकच चिंताजनक होती. तिच्या शिक्षणाची दारे बंद होती. विवाहाचे वय जेमतेम आठ नऊ वर्ष. विधवा विवाहास परवानगी नव्हती. पण पतिनिधनानंतर स्त्रिया सती जात. स्त्रिया कौटुंबिक व सामाजिक बंधनांनी जखडलेल्या, त्यामुळे पुरुषी वर्चस्वाखाली भरडल्या जात असत. आधुनिक काळात सन अठराशे अठरा इंग्रजी इंग्रजांमुळे भारतीय संस्कृतीत अनेक प्रकारचे बदल झाले. लोकहितवादी राजा राममोहन राय, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, महर्षी कर्वे आदी समाजसुधारकांनी संस्कृतीतील वाईट चालीरीती मोडीत काढल्या. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सामाजिक क्षेत्रात काम करण्यास स्त्रिया कार्यक्षम आहेत हे सिद्ध झाले. कारण स्त्रियांनी भारतीय स्वातंत्र्यलढ्यात पुरुषाबरोबरीनेच पुरुषार्थ गाजवला व स्त्रीला एक नवा दर्जा प्राप्त करून दिला. त्यामुळे स्त्रियांनी राजकारणातील प्रवेश, परदेशी मालावर बहिष्कार, असहकार आंदोलनात मोठा सहभाग घेतला. वेळप्रसंगी तुरुंगवासही पत्करला. आधुनिक काळात मध्यमवर्गीय सुशिक्षित स्त्रिया व विविध क्षेत्रात काम करू लागल्या. वारसा हक्क कायदा, बहुपत्नीत्वाची चाल बंद झाली. सामाजिक कार्य करतानाही कधी श्रमदान, अन्नदान, ज्ञानदान तर कधी आर्थिक मदत करताना दिसतात. आपला पाककृती आस्वाद सर्वांना मिळावा म्हणून काही महिला घरगुती फराळाचे चटपटीत पदार्थ करून विकणे, गर्दीच्या ठिकाणी गाडा लावून गरमागरम चटपटीत पदार्थ स्वतः तयार करून विकणे, घरगुती मिरची मसाले, उन्हाळ्याचे सर्व पदार्थ तयार करून विकणे, रसवंती गृह चालवणे, रिक्षा चालवणे, व्यवसाय करणे, ब्युटी पार्लर चालवणे इत्यादी व्यवसाय करून महिला कुटुंबासाठी अर्थार्जन करताना दिसतात. स्त्रीरोग तज्ज्ञ, योग शिक्षिका, फिटनेस पॉईंट, अथर्ववेद तज्ज्ञ, होमिओपॅथी तज्ज्ञ इत्यादीशी संपर्क करून आपलं शरीर व मन कसं सुदृढ आणि निरोगी ठेवता येईल याकडे स्त्रीचा कटाक्ष आहे. व्यक्तिमत्व कसं जास्तीत जास्त खुलवता येईल त्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्यासाठी ती सहभागी होते. स्त्रीविषयक कायदे, स्त्री सुरक्षा मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या व उपलब्ध असलेल्या सर्व सुविधांची माहिती करून घेण्यात ती तरबेज झाली आहे. स्वरक्षण करताना यावं यासाठी कराटेचे मार्गदर्शन, नियमित चालणे व व्यायाम, सदृढ शरीरयष्टी मजबूत ठेवण्याविषयी आजची स्त्री जागृत आहे. आज स्त्रीने एक सत्य जाणले आहे. आता ती आर्थिकदृष्ट्या व ज्ञानासाठी कोणावरही अवलंबून राहू इच्छित नाही.
तदनंत अर्धद्विदल भवती. स्त्री पुरुष समान आहेत असं संस्कृत वाचनात सांगितलं आहे आणि तिच्या कृतीतून तिने सिद्ध केलंय. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणं, लिंगभेद कामाच्या काळात विसरून झोकून देऊन काम करणं, निर्भयपणे घरात आणि समाजात वावरताना निर्णय प्रक्रियेत हिरिरीने सहभागी होणे इत्यादी गोष्टी
आजची स्त्री आवर्जून करते. आई, बहीण, मुलगी, पत्नी, भावजय या नात्यांची जबाबदारी सांभाळत समजुतीने काम करता करता सहकारी म्हणून, सखी म्हणून, सुजाण नागरिक म्हणून त्या जगल्या. पुरुषविरोध आणि सत्ताकांक्षा याऐवजी सहृदयता आणि सामाजिक दायित्वाची जाण त्यांनी प्रकट केली. इतिहासाच्या मंचावर उमटणाऱ्या कर्तृत्ववान स्त्रियांचा पद्यास, त्यांचा स्वर, त्यांचे शब्द आणि त्यांची कृती यामुळे आमच्या कलेची, सांस्कृतिक आणि समाजाची स्त्रीकडे पाहण्याची दृष्टी बदलली. त्याचे ऋण आमच्या वर्तमानावरच नव्हे तर भविष्यावरही आहे. आज आपण मराठी निबंध प्रगत भारतीय महिला या विषयावरती निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.